Bigg Boss मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये अरबाज आणि निक्कीचा रोमॅन्टिक अंदाज प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. दोघांमध्ये कधी भांडणं होतात तर कधी ते एकमेकांसोबत रोमॅन्स करताना दिसतात. निक्की आणि अरबाज यांच्या बिग बॉसच्या घरातील बॉन्डिंगची बरीच चर्चा होतीये. अशातच आता अरबाजची real life girlfriend Liza Bindra ही देखील चर्चेत आली आहे. अरबाजची गर्लफ्रेंड लिझानं नुकतीच एक खास पोस्ट शेअर केली आहे. तिच्या या पोस्टबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. अरबाजनं काही दिवसांपूर्वी बिग बॉसच्या घरात कमिटेड असल्याचं सांगितलं. अरबाज हा लिझा बिंद्रासोबत रिलेशनशिपमध्ये आहे. लिझा ही अरबाजबद्दल अनेक वेळा पोस्ट शेअर करत असते. अरबाजबद्दल मेसेज किंवा कमेंट करू नका असं म्हणणाऱ्या लिझाने आता अरबाजबरोबर रिलेशनशिपमध्ये असल्याची कबुली दिली आहे. लिझाने इंस्टाग्रामवर बऱ्याच पोस्ट शेअर केल्या आहेत. त्या सर्व पोस्टमध्ये ती अरबाजबरोबर दिसत आहे. तिने तिचा आणि अरबाजचा एक रोमॅन्टिक व्हिडिओ शेअर केला आहे. मी वचन देते की मी कायम तुझ्यासोबत असेन असं कॅप्शन तिने या व्हिडिओला दिले आहे. तिने या पोस्टमध्ये अरबाजला टॅग देखील केलंय. लिझाने इंस्टाग्रामवर अरबाजबरोबरचा एक रोमॅन्टिक फोटो शेअर केलाय. या फोटोला तिनं कॅप्शन दिलंय, तुझ्या चांगल्या आणि वाईट काळात मी नेहमी तुझ्याबरोबर असेन. मी तुला कधीच एकटं सोडणार नाही. लिझानं दुसऱ्या पोस्टमध्ये लिहिलंय, मी अरबाजच्या आईला आपल्या मुलासाठी दुवा मागताना पाहिलंय. तो शोमध्ये फक्त त्याच्या आई-वडिलांची स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो अजिबात चुकीचा नाहीये. तो चुकीचा तेव्हा असता जर त्या मुलीला माहीत नसतं की तो माझ्याबरोबर रिलेशनशिपमध्ये आहे आणि हे रितेश सरांनी त्या मुलीला दोनदा सांगितलंय. लिझाने अरबाजबरोबरचा आणखी एक रोमॅन्टिक फोटो शेअर करून प्रेमाची कबुली दिली आहे. एक शो कोणाचंही नातं तोडू शकत नाही. होय, आम्ही रिलेशनशिपमध्ये आहोत. मी त्याच्याशी कधीच ब्रेकअप करणार नाही असं या फोटोवर लिहित लिझानं अरबाजला टॅग केलंय. सुरुवातीला बिग बॉसच्या घरातील निक्की आणि अरबाज यांच्या जवळीकवर लिझानं नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर एकदा तिने पोस्ट शेअर करून अरबाजबद्दल कमेंट किंवा मेसेज करू नका असं म्हटलं होतं. नंतर तिने सोशल मीडिया सोडण्याचा निर्णय जाहीर केला होता. पण अवघ्या 4 दिवसात ती सोशल मीडियावर परतली असून आता तिने अरबाज पटेलवर प्रेम असल्याची कबुली दिली आहे. बिग बॉसच्या घरातील निक्की आणि अरबाजचा खेळ तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि loksatta च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.